नमस्कार, आजचा आपला विषय आहे एक दोन नाही तर चार प्रकारच्या असतात S I P. आता S I पीचे हे चार प्रकार कोणते आहेत ते आपण पाहूया. Systematic investment plan म्हणजेच S I P ही म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करण्याची एक शिस्तबद्ध आणि प्रभावी पद्धत आहे. यामध्ये गुंतवणूकदार दर महिन्याला किंवा ठराविक कालावधीमध्ये निश्चित रक्कम गुंतवतो. गेल्या काही वर्षात S I P खूप लोकप्रिय झाली आहे. विशेषतः शेअर बाजारात अस्थिरता असतानाही गुंतवणूक चालू ठेवण्याचा विश्वास S I पीने दिला आहे. S I पीमध्ये विविध प्रकार असून प्रत्येकाचा उपयोग गुंतवणूकदाराच्या गरजेनुसार ठरतो. सर्वसामान्यपणे चार प्रकारच्या S I P वापरत आहेत. पहिला प्रकार आहे नियमित S I P. यात दर महिन्याला ठरलेली एकच रक्कम गुंतवावी लागते. उत्पन्न स्थिर असलेल्या नोकरीतल्या व्यक्तींना हा पर्याय अत्यंत सोपा आणि सोयीचा ठरतो. दुसरा प्रकार आहे लवचिक S I P. हा पर्याय अशा व्यक्तींसाठी योग्य असतो ज्यांचे उत्पन्न निश्चित नसते, जसे की व्यावसायिक किंवा फ्रीलान्स काम करणारे. यात गुंतवणुकीची रक्कम गरजेनुसार वाढवता किंवा कमी करता येते. तिसरा प्रकार आहे step up S I P. यात गुंतवणुकीची रक्कम दरवर्षी वाढवावी लागते. उदाहरणार्थ, दरवर्षी दहा टक्क्याने रक्कम वाढवली जाते. उत्पन्न जसं जसं वाढते तशी तशी गुंतवणूक वाढवणे ही सवय आर्थिक प्रगतीस मदत करते. चौथा प्रकार आहे ट्रिगर S I P. हे अधिक अनुभवी गुंतवणूकदारांसाठी असते. यात विशिष्ट बाजार स्थिती लक्षात घेऊन गुंतवणूक करण्याचे संकेत सेट करता येतात. यासाठी बाजाराचं आकलन असणं गरजेचं आहे. S I पीचे फायदेही अनेक आहेत. बाजारात तेजी असताना कमी युनिट्स मिळतात आणि मंदीच्या वेळी अधिक युनिट्स मिळतात. त्यामुळे सरासरी खरेदी किंमत कमी होते. दीर्घकाळ गुंतवणूक केल्यास चक्रवाढ व्याजाचा फायदा मिळतो. शिवाय नियमित गुंतवणुकीची शिस्त लागते आणि मोठी रक्कम एकदम गुंतवावी लागत नाही. अगदी दोनशे पन्नास रुपयापासून सुरुवात करता येते. यामुळे कोणीही कुठूनही गुंतवणूक करू शकतो. S I P करताना बाजार कधी वर जाईल याची वाट पाहावी लागत नाही. गुंतवणूक सातत्याने चालू ठेवली तर बाजारातील वाढीचा फायदा आपोआप मिळतो. त्यामुळे कोणत्याही आर्थिक उद्दिष्टांसाठी S I P हा एक योग्य मार्ग ठरू शकतो. तर S I पीचे हे चार प्रकार आहेत. तर S I पीमध्ये इन्व्हेस्ट करणे न करणे हा प्रत्येकाचा प्रश्न आहे. धन्यवाद.